Timing वेळ दर्शवणारे शब्द इंग्रजी-मराठी. Day break, DAYBREAK, day break, पहाट किंवा प्रभात किंवा उषःकाल. Sunrise, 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 सूर्योदयाचा वेळ. Morning, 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 सकाळ. Early morning, EARLYMORNING, early morning, दिवसाच्या अगोदर. Noon, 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 दुपार किंवा मध्यान्ह. Forenoon, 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 दुपारच्या अगोदर. Afternoon, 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 तिसरा प्रहर. Evening, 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 सायंकाळ. Dusk, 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 Andhari. Sunset, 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 सूर्यास्ताचा वेळ. पुढील शब्द आहेत night, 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 रात्र, काळोख. Midnight, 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 मध्यरात्रीचा वेळ. Thanks for watching.